नमस्कार मंडळी, कामाची गोष्ट यूट्यूब चॅनलवरती मी रवींद्र गाडे आपले सर स्वागत करत आहे. आज आपण घोऊ घातलेल्या चांदवड-देवळा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यातील काजी सांगवी या गावामध्ये आलो आहोत. जाणून घेऊया काजी सांगवी गावातील लोकांचे जनमत कोणाकडे आहे नेमकी. बघूया या गावाचा कौल कोणाकडे आहे. चला,
चंद्रभान राजाराम पठाडे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर येतील.
हो, त्यांचे कामही चांगले, तरुण व्यक्तिमत्व.
अच्छा, हां हां, काय झाले काम आपल्याकडं?
कामं म्हणजे असं स्वभाव, कांद्याच्या विषयी अनुदान वगैरे, हे कांद्याचं हां प्रश्नावर बोलणारा गणेश भाऊ निंबाळकर अतिशय चांगली व्यक्ती आहे.
हां, शेती प्रश्न वगैरे. ओके, धन्यवाद दादा. काय नमस्कार बा, काय नाव बाबा आपलं?
ठाकरे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
काम करणारा माणूस हा एवढा एक आहे कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल.
हा.
हां, शिरीष भाऊ कोतवाल काय काय केलं आहे पहिले 10 वर्ष आमदार असताना त्यांनी कामं?
86 ग्रामपंचायतीचे कार्यालय बांधले.
हां, जुन्या 86
किती? 86 ग्रामपंचायतीचे कार्यालय केलेले. काजी सांगवीला तालुक्यामध्ये पहिल्यांदा लान्स उभा केला.
पहिले जे कामं झाले ते पहिल्यांदा.
हो, जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष असताना 1.5 कोटी 1.5 कोटीचं हॉस्पिटल उभं केलं.
कुठे
हे समोर 5 गाळे, ते गाळेसुद्धा त्यांच्या काळात झालेले. बाकीचं काही कोणी इथं काही असं भरीव कार्य केलेलं नाही गावासाठी.
नाही, पुन्हा आले तर चांगल्या पद्धतीने कामं करू शकता.
हा
शिरीष भाऊ पुन्हा आले आले तर चांगल्या पद्धतीने कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
हा, असं वाटतं ना.
ओके, धन्यवाद बाबा. दादा, काय नाव आपलं?
विवेक गंगाधर ठाकरे, पप्पू शेठ.
काय? अच्छा, काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
शिरीष भाऊ कोतवालच झाले पाहिजे.
अच्छा, काय वाटतं शिरीष भाऊ तुम्हाला?
काय नाही, एक धडाडीचं कार्यकर्ता आहे, लबाडी लुबाडी न बोलणारे मेंबर आहे, जे आहे ते सच्चाईने बोलणारे व्यक्तिमत्व आहे आणि निर्भीड व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांची आज तालुक्याला गरज आहे.
हं, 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 हं,
ह्या लबाड्या लुबाड्या करून आणि खोटं बोलून आश्वासनं देऊन ते लोकांना भूलथापा देता, तसं यांच्या भूलथापा नसून हे स्वतः व्यक्तिशः काम करणारा धडाडीचा कार्यकर्ता आहे.
हं, हं. शिरीष भाऊ 10 वर्ष आमदार झालेले आहे आपल्या तालुक्यात चांदवड देवळाचे. काय वाटतं त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केले का?
हो, आमच्या गावात जे पण काही आज सुविधा आहे, लॉन्स आहे, सरकार जिल्हा परिषदचा दवाखाना आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे, गाळे झाले आमच्या इथे, ते नंतर वस्ती शाळा, इथं एक सखंडराव मंदिराजवळ उपकेंद्र आहे, दवाखान्याला कंपाऊंड वॉल करून दिलेलं आहे, व्यायामशाळा दिलेली आहे.
हं,
आणि जुनी पाईपलाईन असून परत एक नवीन पाईपलाईन दिलेली. एवढा निधी कोणत्याच आतापर्यंतच्या म्हणजे 75 वर्षाच्या कालावधीमध्ये कोणत्याच नेत्याने दिलेला नाही एवढा भरीव निधी. नाही तर एखाद्याने चॅलेंज द्यावा आणि मी सांगतो की ते उत्तर द्यावे का हे निधी त्यांचे नाही तर मग कोणाचे बा. त्यांनी गावासाठी त्यांच्या काही खिशातून नाही दिले, पण ते गावाप्रेम असल्यामुळे त्यांनी हे निधी दिलेला आहे आम्हाला.
जास्तीत जास्त कामं आणले का या काजी सांगवी?
हो, कामं आणलेले. हो, काजी सांगवी गावामध्ये.
ओके, धन्यवाद काका.
Thank you.
काय नाव आपलं?
Rishikesh Dale.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर अपक्ष उमेदवार.
हो,
काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे तुम्हाला असं?
कारण की 10 वर्षापासून दादांकडून जेवढे कामांची अपेक्षा होती तेवढी झालेली नाही. नाना कसे डॅशिंग आमदार आहे, कसा एक डॅशिंग माणूस पाहिजे तालुक्याला.
अच्छा.
नानांकडून खूप कामांची अपेक्षा आहे आम्हाला, नाना ते जरूर पूर्ण करणार आहे, आम्हाला माहिती आहे.
नानांवरती विश्वास टाकणार.
100%.
आणि नानांनी केले मग याच्या अगोदर काही इथं देवळात केलं?
याच्या आधी भरपूर देवळात भरपूर विकास केला. नाना आमदार नसताना नानांनी भरपूर कामं केले देवळ्यामध्ये. नाना आमदार झाल्यानंतर खूप कामं होणार आहे, आम्हाला माहिती आहे.
होतील देवळ्या आपल्या चांदवडमध्ये पण.
हो, चांदवडमध्ये.
अच्छा, धन्यवाद दादा. नमस्कार काका, काय नाव आपलं? हां, ओके ओके. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. केशव सोनवणे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
काय सांगता नाही जो हे जनता आहे.
तुम्हाला काय वाटतं कोण करेल चांगल्या पद्धतीने काम असं? या चार उमेदवार रस जे.
काय आयडिया नाही आता, आपण या राजकारणातच नाही, त्याच्यामुळे आयडियाच नाही.
अच्छा, म्हणजे या 10 वर्षात कामं झाली की नाही?
झाले ना.
झाली. अच्छा, ओके, धन्यवाद. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. साहिल सोनवणे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर झाले पाहिजे. काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे तुम्हाला?
रॉयल माणूस आहे, काम करणारा माणूस.
कामं होऊ शकता असं? ओके. काय आपल्याला तुम्हाला काय केदारनाथ समजा भविष्यात आमदार झाले तर काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून, काय कामं झाले पाहिजे तुमच्या गावामध्ये?
अपेक्षा काय नाही, पण काम करणार ते, सगळ्यांचं काम करणार, विकास करणार, बाकी काही नाही.
करतील काम याच्यातून का? ओके, धन्यवाद दादा. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. धनराज सोनवणे.
काय झालं, काय काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
नानाच झाले पाहिजे.
केदारनाथ नायर.
केदारनाथ.
काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे?
कारण की त्यांची काम करण्याची पद्धत थोडी भारी आहे, त्याच्यामुळे ते झटक्यान काम करते ना असं टाईम.
पद्धत हां. काय का आपण समजा नाना आमदार झाले तर काय कोणते कोणते कामं तुम्हाला त्यांच्याकडून झाले पाहिजे गावामध्ये, अशी तुमची अपेक्षा आहे?
काम काय आता हीच लोकांना अडचण लाईटीची, याची त्याची विजेची, बाकी काय आता.
ओके ओके, धन्यवाद दादा. नमस्कार काका, बोला.
सुपारी खाली हो मी.
काय नाही, काय नाव आहे आपलं?
माझं नाव बाळासाहेब
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार तुम्हाला?
निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर.
हां.
हां, काय वाटतं का भाऊ भाऊ झाले पाहिजे असं? भाऊ झाले पाहिजे असं काय वाटतंय? भाऊंनी केले काही कामं?
हां, मग कांद्यासाठी आंदोलन केलं, मग शेती प्रश्न सगळे सोडवले.
शेती प्रश्न सोडवला.
अजून सगळं नवीन आहे, होतकरू आहे.
अच्छा, झाल्यावर कामं करतील भाऊ असं वाटतं.
हां, नाही का? मग प्रश्नच नाही.
ओके, धन्यवाद दादा. काय नाव आपलं?
राजेश सोनवणे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आपल्याला चांदवड देवळाचा आमदार, चांगल्या पद्धतीने चांदवड देवळाची कामं करेल असं वाटतंय?
गणेश निंबाळकरच योग्य आहे आता.
गणेश भाऊ निंबाळकर. ओके, धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं काका?
मोतीराम ठाकरे.
काय वाटतं चांदवड देवळाचे जे काम आता झाले काही बाकी आहे, कोण चांगल्या पद्धतीने करू शकेल असं वाटतं तुम्हाला या उमेदवारांमध्ये?
गणेश निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर करतील असं.
कारण हे जे लोक आहे आजी माजी आमदार, यांच्याकडं पैसा पाणी भरपूर असल्या कारणाने त्यांनी निवडणूक का लढवावी दरपळीला?
हम्म.
मग गरिबाच्या पोराला काय न्याय देऊ नये? गरिबाचा होत असेल सर्वसामान्यांसाठी तो खूप चांगला आहे. तो त्याला तरी काही शेतकऱ्याची जाण आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
या बाकीच्यांना काही घेणं घेणं नाही शेतकऱ्यांशी.
हम्म, हम्म.
यांना फक्त सत्ता पाहिजे. मग सत्तेच्या विरुद्ध हा जो निंबाळकर जर आम्हाला लागत असेल तर त्याला जनतेने भरभरून मतदान करावं अशी माझी इच्छा आहे. बस काळी सांगवीची 2600-2700 मतदान आहे.
काजी सांगवी काय किती लोकसंख्या आहे काजी सांगवी या गावाची? मतदान. अच्छा, ओके, धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय चालू आहे? मोटर रेवाडी.
हा मग दुसरं काय आता आपलं?
काय नाव आपलं?
दशरथ ठोंबरे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
आमदार आता शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकर हे झाले पाहिजेत, कारण शेतकऱ्यांसाठी तोच एक वाली आहे.
हम्म, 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 हम्म.
शेतकऱ्यांचे प्रश्न उठवतात, बरोबर आहे की नाही?
सोडवतो.
ठिकठिकाणी शेतकऱ्यांसाठी जीवाचं रान करू राहिले, तेच दुसरं कोण नाही आता शेतकऱ्यांसाठी वालीच नाही ना दुसरा.
हम्म, हम्म. मग यावेळेस गणेश भाऊंनाच साथ द्यायला.
यावेळेस गणेश भाऊच, गणेश भाऊशिवाय पॅटर्न नाही दुसरा.
नाही हं?
कारण कसं आहे, शेतकऱ्यांवर जो अन्यायकारक गोष्टी होतात, तर 10 वर्ष जो आमदार झाला, आता 10 वर्ष आमदारांमध्ये साधा फोनसुद्धा उचलणारा एकही आमदार नाही अजूनपर्यंत.
अच्छा.
निम्या रात्री कधी फोन करा गणेश भाऊला, ते कधी मदतीला धावून येणार आहे. आमदारांनी एखाद्याला फोन उचलला असं एखादा दाखवून दा मग तुमच्या चॅनल माध्यमातून तुम्ही आम्हाला एकाचा फोन उचलला बाबा लोकप्रतिनिधीने, असं आहे की एखादं कोणतरी फोन उचल.
हम्म, हम्म, हम्म. गणेश भाऊ तसे सर्व.
गणेश भाऊंचं काळ तळागाळातलं आहे, आलं का लक्षात? त्याच्यापर्यंत कोणता जाऊ तो पक्ष विषय हा सोडून द्या, परंतु त्याचा पहिला प्रश्न कोणता आहे हा सोडवण्याचा प्रयत्न गणेश भाऊंचा राहतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं गणेश भाऊ आमदार पाहिजेत.
यावेळेस प्रहारचे गणेश भाऊ निंबाळकर यांना साथ देणार.
हो हो हो.
ओके, धन्यवाद. काय नाव आपलं?
ठाकरे, प्रभाकर ठाकरे.
हां, काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड आमदार तुम्हाला?
आमदार तर आता भरपूर आहे, 14 उमेदवार आहे आमच्या पुढे, पण त्यापैकी जो कामाचा आहे तो झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
अच्छा.
ज्याला का कळतं का कातरवाडीच्या डोंगराच्या त्या शेंडीच्या डोंगरापाशी पाणी गेलं कसं पाहिजे, त्या रामेश्वराचे चरण धुण्यासाठी पाणी गेलं कसं पाहिजे, ज्यांच्याकडे प्लॅन आहे, काही आराखडा असेल, असा आमदार आम्हाला व्हायला पाहिजे. आणि ते जे करू शकतो ते असं व्यक्तिमत्व ज्यांच्या डोक्यात आहे आणि जे झाले दोन जणं त्यांना या जनतेने त्यांचे अनमोल असे 3650 दिवस देऊन बघितले दोन्ही पण उमेदवार.
अच्छा.
तर त्यासाठी आम्हाला यावेळेस गणेश भाऊकडं जे बच्चू भाऊचे हात बळकट करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्यांच्यासाठी हे आता या 2024चे उमेदवार म्हणून गणेश भाऊला आम्हाला विधानसभेत पाठवायचं आहे.
तुम्ही जो पहिला सांगितलं तुमचा मुद्दा की कोणतं ते शेंड्यापर्यंत पाणी, रामेश्वराचं पाणी, हे असं विजन आहे त्यांच्यापर्यंत, त्यांच्यापाशी.
त्यांच्या डोक्यात आहे हे मी बघितलंय. ते बच्चू भाऊ 2016-17ला ज्यावेळेस त्या चांदवडच्या तहसीलदारा कचेरी प्रांत कार्यालयात आले, त्याच वेळेस त्यांनी चिखल आंब्याची उट्टी काढली आणि 63 किलोमीटर जे पाणी आहे त्याचा हा कालवा हा आपल्या पालखेड धरणाक सुपर्त झाला.
अच्छा. हं, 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 हं,
त्यावरून असं ज्यांचे सत्ता नसताना जे करू शकता ते सत्तेत असताना का करणार नाही, हा माझा हा सगळ्या व्यवस्थेला प्रश्न आहे.
हं. सत्तेत आल्यावर कर. अच्छा,
तर हे ते करू शकता असं मला खात्री आहे.
विजन चांगलं घेतलं गणेश भाऊंनी असं.
हो, तर त्यामुळे बच्चू भाऊचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला ती जी चुकीची लक्षवेधी मांडतील विधानसभेत ते हाणून पाडण्यासाठी बच्चू भाऊचे हात आम्हाला बळकट करायचे आहे.
ओके. हां, यावेळेस गणेश भाऊंना साथ देणार.
हो हो,
ओके, धन्यवाद काका.
Thank you.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. माणिक ठाकरे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार आपल्याला?
चांदवड आता नवीनच होईल हो.
नवीनच नवीन आता 14 उमेदवार तसे चारमध्ये रस्ते घ्यायचा.
नवीनच चेहरा येणार. 14 का जे जो जो कामाचा असेल तोच होणार आहे.
हा, कोण होईल तुमच्या मते कोण होईल
कोण होईल म्हणजे आमच्या चांदवड तालुक्यातलं नवीन चेहरा होईल.
चांदवड तालुक्यातली नवीन चेहरा?
हो,
काय कोण कोणत्या तुम्ही बोलले नाही स्पष्ट.
स्पष्ट बोलणे म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं कामाचं कोण आहे.
ओके, कामाचं कोण आहे? ओके, ज्यांनी काम
शेतकऱ्याच्यासाठी जो आंदोलन करतो तोच न होईल.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलेले ज्या.
हां, असे बघा, कोणी उठल कोणी करेल ते नाही होणार.
ओके, धन्यवाद काका. नाव सांगा ना. नमस्कार काका,
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं काका?
DG sir.
अच्छा, काय वाटतं का चांदवड देवळाचं कोण झालं पाहिजे आमदार?
सर देवळामध्ये जो पूर्वी काम केले आत्ता काम करणार असं जो असेल तो त्याला देतील.
जो चांगल्या पद्धतीने कामं करेल त्यांना.
या ज्या चांगल्या पद्धतीने आणि तालुक्याचा विकास केला पाहिजे. पाण्याकडं दुर्लक्ष केलं त्यांनी.
हं,
पाणी हे डायरेक्ट येवल्याला जाऊ राहिलं, ते चांदवडमध्ये काहीच उपयोग होऊ नाही राहिला त्या पाण्याचा.
हं, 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 हं.
तर ते जे सायपन केलं ते चुकीचं आहे. ओझर हां, म्हणजे पुणेगाव कालव्याला जे केलेले आहे त्यांनी ते चुकीचं केलेलं आहे.
काँक्रिटीकरण काँक्रिटीकरण
हां हां.
काँक्रिटीकरण केल्यामुळे ते पाणी शेतकऱ्यांना सप्लाय होत नाही.
आणि जो जो निवडून येईल त्याने त्या कमीत कमी त्या पाटाचे पोट चाऱ्या तरी काढायला पाहिजे. पोट चाऱ्या काढल्या तरच चांदवड तालुक्याला पाणी राहील, नाही ते पाणी नुसतं वरून पाहायचं काही उपयोग नाही त्याचा.
हं, हं. एक्सप्रेस सारखं झालं आहे ना.
हां, एक्सप्रेस कॅनलचं हां, तर ते चुकीचं आहे.
मग तुम्हाला काय वाटतं कोण असं करेल का या पाटाचे किंवा दुसरा पाट आणेल काहीतरी काम करेल असं कोण म्हणून वाटतंय तुम्हाला?
आता ते बघू काय करायचं ते करतील जनता, जनता सुज्ञ आहे तशी.
ओके ओके ओके, धन्यवाद काका.
हां हां.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
ठाकरे, दत्तू नामदेव ठाकरे.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार, जो चांदवड देवळाचे राहिलेले कामं प्रश्न पूर्ण करेल अजून?
आता काय सांगता
तरी पण तुम्हाला काय वाटतं, झाला की चांदवड देवळाचा विकास झाला आहे आपला?
काय, आम्ही तर इकडे राहायला कल्याणला आहे, त्यामुळे आपल्याला एवढं म्हणजे.
अच्छा, धन्यवाद. काय नाव काका आपलं?
अशोक ठाकरे.
काय वाटतं, चांदवड देवळाचा कोण झालं पाहिजे आमदार?
चांदवड देवळाचे आता सध्या तर 4 आमदार आहे, परंतु 4 उमेदवार आहे.
चार उमेदवार. हां,
तर आमदारकीसाठी मला तर असं वाटतं की बुवा चांदवड देवळाचे, चांदवड जसं देवळा तालुक्यामध्ये वाडा पांद्या शिवरोड झाले, काँक्रिटीकरण झालं, तसं आमच्या चांदवड तालुक्यामध्ये आज जर परिस्थिती पाहिली तर ना डांबरीकरण, ना वाडी वस्त्याच्या रोड झाले, ना काँक्रिटीकरण झाले. असा जर आमदार त्याच्यामुळं पेचात असं पडतं माणूस की आपण प्रत्येक वेळेस मतदान करताना विचार करून करतो, परंतु आमदार झाल्यानंतर तालुक्याचा विकास हा खुंटला जातो. त्याच्यामुळं खेद वाटतो की आमदार हा चांगला झाला पाहिजे आणि डॅशिंग झाला पाहिजे, डॅशिंग आमदार पाहिजे आणि कार्य करणारा पाहिजे, कार्यतत्पर.
डॅशिंग आमदार पाहिजे.
कुठलीही गोष्ट गेल्यानंतर विधिमंडळात गेल्यानंतर तालुक्याचा विकास पहिला डोळ्यासमोर पाहिजे. स्वतःचं भागभांडवल हे करून लोकांना वेठीस धरून आमच्यासारखेचं जोपर्यंत आम्ही मतदान करत नाही तोपर्यंत आम्ही राजा, परंतु ज्यावेळेस आम्ही मतदान करून जातो त्यावेळेस आम्हाला कोणी डिमांड देत नाही, त्याचा खेद वाटतो. म्हणजे मतदान हे आम्ही करून आमचा जर तालुक्याचा विकास जर होत नसला तर कधीकधी असं वाटतं की कोणाला मतदान करावं, प्रश्न पडतो.
बरोबर आहे.
म्हणून आज तर मला नाही वाटत की असं कोणी उमेदवार निवडून आल्यानंतर समजल, परंतु मत हे आमचं आहे, आम्ही बरोबर योग्य त्या ठिकाणी त्याचा वापर करू आणि मतदान करू.
तरी तुम्हाला असं, तुम्ही आता जे मांडलेले प्रश्न आहे की अशा तुम्हाला जे मतदान देऊन 10 वर्षामध्ये काही कामं झाली नाही किंवा काही पुढे, पण त्यामुळे तुम्हाला या कोणाकडून अपेक्षा असेल की हे काम करू शकेल आता या कोण व्यक्ती असेल?
सध्या परिस्थिती देवळा तालुक्यामध्ये एक नवीनच उमेदवार आहे, मी तर काय प्रत्यक्षात त्यांना पाहिलेलं नाही, पण ऐकू आहे केदारनाथ आहेर म्हणून जे उमेदवार आहे तर त्यांचं काम तिकडचं वाखाणण्याजोगं आहे. तसं ते जर आमदार झाले तर आम्हाला बी अपेक्षा आहे की चांदवड तालुक्याचा सुद्धा विकास ते करू शकतात, म्हणून केदारनाथ जर झाले तर चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
अपक्ष उमेदवार आहे त्यांना किंवा बाकीच्या पक्षांना तिकीट आहे, तर तुमच्या गावातून म्हणजे वाटतं का तुम्हाला अपक्ष उमेदवार असताना ते लीड नाही येतील असं?
असं वाटतं ना हो, शेवटी कार्य तत्पर जो बी व्यक्ती असतो त्याच्यावर कार्य. आता मी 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 काय बोललो तुम्हाला की ते देवळ्याचे आहे, आमच्या संपर्कात बी नाही आहे, परंतु त्यांचं जे बी ऐकतो आम्ही की त्या व्यक्तीने तिकडं कामं केलेले, म्हणजेच याचा अर्थ ती कामाचा व्यक्ती येते. आणि म्हणून आम्हाला असं माझं स्वतःचं मन वाटतं की त्यांच्यासाठी आपण एक स्वतःचं मतदान त्यांना द्यावा आणि आमदार रूपी त्यांना पाहावा.
त्यांचं ते जर निवडून आले तर कामं करू शकता तुमच्या मते चांगल्या पद्धतीने?
100% काम करतील असा अंदाज आहे आणि त्याच्यामुळंच आमचं स्वतःचं मन मी मतपरिवर्तन त्यांच्यासाठी टाकण्याचा विचार करतोय.
अच्छा, धन्यवाद काका.
धन्यवाद.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
आमचे सुरेश ठाकरे.
काय वाटतं का तुम्हाला, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
चांदवड देवळाचा जो विकास करणारे असे व्यक्ती असेल ते झाला असं आम्हाला वाटतं बा, आमदार झालं पाहिजे असं.
आपण चांदवड देवळाचा विकास समजा आज दोन या जे चार रस्ते केस जे मेन उमेदवार आहे त्यांच्यापैकी दोन उमेदवार आमदार होऊन गेलेले, नवीन आता गणेश भाऊ निंबाळकर झाले आणि अपक्ष केदारनाथ आहेत, ही नवीन आहे. मग तुम्हाला नेमकी कोणाकोणा अपेक्षा असेल की इथून चांगलं काम करतो, तुम्ही म्हटले चांगलं काम करेल त्याला आपण त्याच्या मागे राहणार, तर मग तुम्हाला या चारींमध्ये कोण वाटतं की चांगलं काम करू शकतो असं?
हा ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार बरं. म्हणजे राहुल दादा असेल किंवा शिरीष भाऊ असेल, दोन टर्म आमदार झाले आहेत. आता नवीन जे आहेत गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा केदार नाना आहेर असतील, हे दोन चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि हो, नवीन चेहरा आहेत ते आता.
नवीन चेहरा पाहिजे असं.
आणि आता कसं आहे की आमच्या म्हणजे आम्हाला असं वाटतं की आता नानांनी भरपूर त्या खालच्या भागामध्ये विकास केलेला दिसतो देवळा तालुक्यामध्ये. तर तसं त्यांनी बी उद्या कसं आहे आता आजच्यामध्ये कोणी सांगू शकणार नाही कोण आमदार होईल, पण आम्हाला असं वाटतं बा त्यांनी भरपूर विकास त्या भागात केलेला दिसतो.
मग आप केदारनाथ, तुम्ही म्हणता केदारनाथ देवळामध्ये कामं केले, मग आपल्या गावात झाले नाही कामं इथं?
आमच्या गावामध्ये असं आहे, तर आमच्या गावामध्ये राहुल दादांनी या एवढ्या म्हणजे 5-10 वर्ष ते आमदार असेल, 10 वर्षात आमच्या गावात कोणत्या प्रकारचा असा मोठा विकास काम त्यांनी आमच्या गावात केलेलं नाही आहे. तर आमच्या गावात असं स्मशानभूमीचं काम असेल किंवा इतर गावात काँक्रिटीकरण असेल, मळ्या खोळत पांदी रस्ते वगैरे असतील, असे भरपूर गावातील लोकांनी दादांना सांगितलं होतं, पण ते कामं आमचे काही मार्गी लागले नाही.
अच्छा,
आणि त्यामुळे चालू आहे आता. आता नवीन चेहऱ्यांना संधी लोकं देतील असं वाटत आहेत.
आपण तुम्ही अजून एक म्हटले देवळाचा विकास, पण आमदार तर राहुल दादा चांदवड देवळाचे होते, मग ते काम कसं काय म्हणता तुम्ही केदारनाथनी केलं असं,
हो, आम्ही आता यूट्यूब वगैरे इकडे तिकडे असं सगळं आम्ही बघतोय तिकडे, त्याच्यात लोक प्रतिसाद किंवा त्या व्यक्तीचं नाव घेतात लोक असं.
त्यांनीच काम केलं असं देवळाचं, पण आमदार तर दादा होते ना, म्हणून म्हटलं.
हो हो हो. आता आमच्या भागात बघा, आम्ही आमच्या काही सांगू गावचा तुम्हाला सांगू शकतो, आमच्या गावामध्ये भरपूर कामं बाकी आहेत.
हां, तिकडे जास्त.
आम्ही समजा वारंवार समजा बाकीचे आमचे जे गावचे लोक असतील, आम्ही पण स्वतः दादांना भेटलो होतो. आम्ही आमचे गावचे पत्र वगैरे दिले किंवा आता आमच्या गावात स्मशानभूमीची खूप वाईट अवस्था आहे.
अच्छा.
आम्ही त्या संदर्भात राहुल दादांना भेटलो असेल, बाकी त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना भेटलो, पण आम्हाला त्याबाबत कुठल्याही प्रकारचं त्यांनी असं चांगलं व्यवस्थित काम दिलं नाही. तिथं आमच्या गावात तिथं बैठक व्यवस्था असेल, वॉल कंपाऊंड वगैरे असेल, असं ते द्यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर आमच्या गावात एक शिवाजी महाराज चौकामध्ये इथं पण काँक्रिटीकरणाचा त्यांनी विषय घेतला होता, पण तो पण दिला नाही. त्याच्यात आमच्या गावामध्ये एक सभामंडपाचं त्यांनी काम दिलं होतं. ते सभामंडपाचं बी काम त्यांनी पत्र दिलं, पण ते पण काम झालेलं नाही. त्यांनी पत्र दिलं, ते संबंधित व्यक्तींनी ते पुढं पाठवलं, ते डिपार्टमेंटला पण दिलं, पण ते काम पण झालेलं नाही आमच्या गावात. तसेच माझ्या पत्नी ज्या आहेत त्या गावच्या सरपंच आहेत.
आम्ही त्या म्हणजे सरपंचाबरोबर आम्ही भरपूर दादांकडे आम्ही वारंवार गेलो होतो. तर आमच्या गावचे अनेक प्रश्न बाकी आहेत, त्या त्यांनी त्यावेळेस आम्ही मांडले होते त्यांच्याकडे. आमच्या गावात एक जलजीवन मिशनचं एक भरपूर तालुक्यात जवळ 30-35 खेड्यांचं ते काम बाकी आहे.
हं, हं.
तर आम्ही त्या संदर्भात बी राहुल दादांना भेटलो होतो. आम्ही आमच्या गावचा सर्वे झाला, आम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्याच्यानंतर ते आमच्या गावचं ते त्याच्यामध्ये थोडंसं ते काम कमी झालं, पाण्याचे टाके वगैरे, एक विहीर त्यांनी आमची कॅन्सल करून दिली.
हं, हं.
तर आम्ही त्यावेळेस राहुल दादांना भेटलो, त्यांना पण सांगितलं. असे ते काम म्हणजे आहेत भरपूर असे आमचे म्हणजे अनेक गावचे विकास कामं असतील अशा संदर्भात आम्ही भरपूर दादांना भेटलो, पण आमदार साहेबांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही.
हं, हं, हं.
आम्ही वारंवार त्यांना फोन पण करायचो, सरपंच मॅडम पण फोन करायचे त्यांना, पण त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही त्यांनी आम्हाला.
अच्छा, ओके, धन्यवाद दादा.
Thank you.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं काका?
संजय दळे.
काय वाटतं चांदवड देवळाचं जे आता लागलेली निवडणूक आहे, रस्सीखेच लागली सगळ्या उमेदवारांमध्ये, आणि कोण चांगल्या पद्धतीने कामं करेल असं वाटतंय का जो आमदार झाला पाहिजे आपल्या चांदवड देवळाचा?
हां, बरोबर आहे. चांदवड देवळाचा आमदार तर आता खरा चांदवडमध्ये तर फार वाईट अवस्था आहे, विकासच नाही आहे.
हं, हं. हं.
हो, आणि दिले आपण सर्वांना संधी पण दिलेली आहे, नाही असं काही नाही आहे.
अच्छा. हं, हं.
हो, पण आता नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे.
हं.
हो, होतकरू जे आहे त्यांना जाऊ द्या ना पुढं, करू द्या एकदा, एक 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 वेळेस त्यांनाही द्या संधी.
हं, हं.
हो,
नवीन चेहऱ्यांमध्ये आपले अपक्ष उमेदवार केदारनाथ नायर आहेत, आपले प्रहारचे गणेश भाऊ निंबाळकर आहेत. मग तुम्हाला समजा या निवडून आले तर काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
तर केदारनाथचे 100% गॅरंटी केदारनाथांचीच आहे, कारण केदारनाथांचं नेतृत्व आहे आणि केदारनाथाच्या मागं जो आहे आता सध्याचा कल लोकांचा जास्त केदारनाथाच्या मागं आहे.
अच्छा. हं.
हो, केदारनाथांचे कामं चांगले आहे.
अच्छा.
केदारनाथांचे समजा इतर म्हणत असतील का बा कामं नाही कामं नाही, केदारनाथांनी ते ज्या ज्या क्षेत्रातून गेले ते ते क्षेत्र पुढं नेलं आणि चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहे.
हं.
हो, ते ते हां, त्यांनी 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 त्यांच्या भागात कामं केली.
त्यांनी जिथं कधी कामं केलं. अच्छा.
त्यांच्या भागातली कामं पाहून असं वाटतं का ते जर आमदार झाले तर ते त्यांच्या भागातले तर कामं झालेलीच आहे. आता ते काय ते परत परत ते कामं नाही करणार, पण इकडे जे राहिलेले कामं आहेत ते केदारनाथ पुरे करतील.
अच्छा, त्यामुळे तुम्ही यावेळेस केदारनाथच्या.
केदारनाथांवर भरोसा जास्त आला.
हां हां.
हो, केदारनाथांचा शब्द आहे का जे बोलतो ते करतो.
अच्छा.
हो, जे नुसतं बोलूनच जातो काय नुसते आव्हानं द्यायचे ते काम त्यांच्याकडे नाही आहे.
का
हो, होय होणार असेल तर हा, नाही तर हे बाबा हे होत नाही, हे जमणार नाही. हो, आणि स्पष्टपणा आहे, स्पष्टपणामुळं द्यायला पाहिजे संधी सर्वांनी त्यांना एक वेळेस.
स्पष्टपणा
हो, आणि विकास होईल.
विकासाच्या त्यांच्याकडून अपेक्षा तुमच्या आहेत.
अपेक्षा आहे म्हणजे ते आहे.
हं. आणि यावेळेस मग त्यामुळे अपक्षमुळे त्यांच्या
केदारनाथांनाच भरभरून मतदान होईल आणि केदारनाथच विजयी होतील.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चांगल्या लोकांनी सगळ्याच उमेदवारांना प्रतिसाद दिलेला आहे. सगळे म्हणजे गावात आम्ही जो कौल घेताना असं वाटलं नाही की गाव कोणत्याही एका उमेदवाराच्या बाजूला झुकलेलं आहे, असं झालेला आहे आपला कौल. आपण आता आपल्या या कामाची गोष्ट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्ही जे गावागावांमध्ये जाऊन जो जनतेचा कौल घेतो आहे त्याच्या नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्हाला पण चांदवड देवळाची काय परिस्थिती आहे ती समजेल. धन्यवाद.